नमस्कार मंडळी, मी Shital, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर lagnanantarhoilachprem पण खूप सुंदर मालिका आता चालू आहे. तर मानिनी काकूंनी तिला आज विचारलेला असतो, कोण आहे तुझ्या आयुष्यात, तुझं अजून पण लग्नानंतर अफेअर चालू आहे हे मला माहिती आहे. तर त्यावेळेस ना उद्याच्या प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की त्यावेळेस ती काव्या म्हणते की माझ्या आयुष्यात मी माझा भूतकाळ कधीच पुसून टाकला आहे आणि मी काव्या आहे. जर माझ्या आयुष्यात कोणी असतं आणि माझी चूक असती तर तुम्हाला माहिती आहे मी माझे नाक रगडून मी त्याची माफी मागितली असती, पण आता सध्या माझ्या आयुष्यात कोणीही नाही आणि मी माझा भूतकाळ कधीच मागे सोडला आहे आणि मी माझा भूतकाळ कधीच विसरून गेलेले आहे, अशी ती म्हणत असते. आणि तेवढ्यात संध्याकाळी एकदम जीवा आणि काव्या किचनमध्ये दाखवलेले आहेत. त्यावेळेस ना काव्या म्हणत असते की आपला भूतकाळ हा कधीही कोणालाही कळता कामा नाही. आपल्या भूतकाळामुळे आपलं भविष्य आणि वर्तमान हे खराब होत आहे, तर आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. तर त्यावेळेस ना जीवा तिला म्हणत असतो, हो तू म्हणतेस ते बरोबर आहे की आपला भूतकाळ हा कोणालाही कळता कामा नाही, हे सत्य आपल्या दोघातच राहिलं पाहिजे, असा तो म्हणत असतो, नाहीतर आपलं अख्खं कुटुंब हादरेल. आणि तेवढ्यात किचनची लाईट लागलेली दाखवली आणि दोघं पण एकदम आश्चर्यचकित. तर पुढे मानिनी काकू असतात. काय वाटतं मानिनी काकूंना ऐकलं असेल? जर असाच रिव्ह्यू ऐकायचा असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.